घोळा घोळा वाजती टाळ, काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती का मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती का मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो सिंबान, राजा तो सिंबान. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम नगरावारी सावध होऊनी.
अरे टाळी वाजवा टाळी. बल बल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बल बल देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोल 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 देखा. तालुक्यामध्ये ज्यांनी आपल्या गावचं नाव कमवलं, विशाल महाराज, किती सुंदर पखवाज वाजवतो, किती सुंदर. आता त्या बिचाऱ्यांचं कौतुक जर करायला गेलं तर आपला वेळही पुरणार नाही. त्यांचं कौतुक करण्यापेक्षा त्यांच्या ह्या कलेमध्ये माऊलीच्या चरणी एकच प्रार्थना करायची, ह्या कलेमध्ये त्यांची अधिक अधिक भरभराटी होत जाऊ आणि आपल्या गावचं नाव असंच उंचीवर नेत जाऊ, अशीच माऊलीकडे माऊलीच्या चरणी प्रार्थना. आणि ही सगळी कृपा जर कुणाची असेल तर प्रयत्न आणि प्रारब्धाशिवाय ही गोष्ट जमतच नाही. ते बिचाऱ्यांचं प्रारब्ध उत्तम होतं, त्यांनी प्रयत्न चांगले केले, प्रयत्न चांगले केले, आई वडिलांचं नाव उंचीवर नेऊन ठेवलं, गावाचं नाव उंचीवर नेऊन आणि ही सगळी ताकद फक्त परमार्थाची आणि संस्काराची. संस्काराशिवाय माणूस घडू शकत. हे बघा, आता मी मी तुमच्या समोर, आता मी तुमच्या मुलासारखा आहे, तुमच्या नातासारखा आहे बाबा. मी ह्या जागेवरती उभा राहून तुम्हाला ज्ञानाच्या गोष्टी सांगतो. माझी तेवढी पात्रता नाही, मी इतका विद्वान केवढा मोठा कीर्तनकार असं काही नाही, पण कुठंतरी आमच्या आई वडिलांनी आमच्यावर थोडेफार का होईना संस्कार लावले, गुरुंना आम्हाला दोन शब्द शिकवले, म्हणून आम्ही या जागेवरती उभे आहे. माझ्या तुमच्यात फरक काय, मी उभा आहे तुम्ही बसेल. पण माणूस हा संस्कारानेच घडतो, बिगर संस्काराने नाही. म्हणून मुलांवरती ते संस्कार देणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आणि ते संस्कार जर दिले जर नाही, महिला मंडळ तुम्ही आयुष्यभर बोलायला किती बोलताय, इतकी गोड सिस्टीम महाराज, त्यांना सांगायची सुद्धा गरज नाहीये की तुम्ही इको द्या का पाच द्या, याला त्यांच्यासाठी टाळी वाजवा. एकदम गोड सिस्टीम, गोड सिस्टीम. आणि खऱ्या अर्थानं कीर्तनकार सुद्धा ह्या वर्षी आता काय ह्या सप्त्यालाच मुळात बाबांचं मार्गदर्शन असल्यामुळं हा सप्ताह फेल जाऊ शकत नाही, ही काळ्या दगडावरली रेख आहे. आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या विभूतीचे चरण आपल्या भूमीला लागतात, याचा अर्थ असा आहे आणि आपलं सुद्धा काहीतरी पूर्वजन्मीचं प्रारब्धचे. एवढा मोठा माणूस आपल्या ह्या जागेवरती येऊन Kirtan करतात, त्यांचे मुखातले दोन शब्द कवयना आपल्यावर कानावरती येतात, हे आपलं काहीतरी परमभाग्य आहे. म्हणून बाबांच्या आशीर्वादाने चाललेला हा जो सप्ताह आहे, हा सप्ताह बस आम्हाला काहीच नको, पण हाच अखंड हरिनाम सप्ताह चंद्र सूर्य असेपर्यंत असाच चालू राहू दे अशी ईश्वराकडे आपण प्रार्थना करू. उपस्थित कीर्तनकार असतील, विनेकरी बाबा असतील, ही सर्व महाराज मंडळी, परिसरातील सर्व महाराज खाडगे महाराज, खाडगे महाराज, परत हे म्हणजे सर्व भजनी मंडळ असतं. मला शरण खेळचे कासार महाराज शरण खेळचे, तुम्ही मुद्दाम कीर्तनासाठी आला तरी पण महाराज टाळ घेऊन आणि माझ्यासारख्या कीर्तनात तुम्ही उभा राहता महाराज, म्हणून तुमचे सुद्धा मनापासून आभार मानतो. महाराज टावर खाली तरी सापडा महाराज तुमचे सुद्धा मनापासून आभार. बाबा असतील, महाराज असतील, बाबा असतील, आमचा छोटू असेल, मनापासून आभार. पेटीवाले पेटीवाले महाराजांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द मागं पुढे झाला असेल, एखादा प्रमाण चुकला असेल, एखादा ओवी चुकली असेल, सर्वांच्या चरणी नतमस्तक सर्वांच्या ठिकाणी माफी मागतो. पुनश्च पुनश्च एकदा आमचे विजय दादा पद्मेरे आणि श्री शंकर दादा पद्मेरे यांनाही सुद्धा आपणा सर्वांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो, आभार मानतो. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी, माझ्या आई वडिलांच्या चरणी, माझे गुरुवर्य महाराष्ट्र भूषण समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या चरणावर नतमस्तक करून सेवेला याच ठिकाणी एका पवित्र तुळशीची माळ एकदा प्रेमाने भजन करा. विठोबा रखुमाई.
हरी
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
करा क्षमा महाराज, महाराज तुमचे विचारिला अधिकार देवा, करा क्षमा महाराज.